नंदुरबार पुढे बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाच्या बसल्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बँकमध्ये घेऊन प्रवास करत होते दोडाच्यावर ते बसले त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता अठरा वर्षाचा डोळ्याचा आहे आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या त्यांच्यासोबत लहान बाळ पण होते दोन आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली त्यामुळे त्यांनी तिला त्या बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदार्थ त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्याच्या बॅगेचे पैसे चोरले आणि ते चोरत असताना त्या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं त्यांनी लगेच त्या बाबतीत आडाओ केला की पैसे काढत आहे पैसे चोरत आहे म्हणून त्यामुळे त्या त्याच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे जपास केले होते जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली ती बस तशी देवपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आली देवपूर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झटकीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब पुन्हा हा निष्पन्न झालेला आहे त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगारात असल्याचे वाटत आहे अजूनही त्यांच्यावर तुम्ही दा दाखल असू शकतात तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे